Preview.
साहेब, आज फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये आपला दौरा आहे, कसा आहे दौऱ्याला प्रतिसाद कसा भेटतो?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी रमेश नागनाथ बारसकर, आमचे सर्व सहकारी मिळून या ठिकाणी फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये दौरा करत असताना विडणी असेल, फलटण असेल, वेगवेगळ्या गावाच्या भेटी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं एक ओबीसी उमेदवार म्हणून एकदम चांगला प्रतिसाद आहे. या राज्यामध्ये वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या युवकांच्या हाताला काम, महिलांना रोजगार, शेतकऱ्यांचा विषय असेल, तरुण मुलांची लग्न होत नाही तो विषय असेल, अशा वेगवेगळ्या विषयाला घेऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून रमेश नागनाथ बारसकर या ठिकाणी या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्हीही प्रस्थापित उमेदवाराला पर्याय म्हणून या ठिकाणी मतदारांना एक ऑप्शन आणि चांगल्या पद्धतीनं काम करणारा, वेगवेगळ्या विषयावर आंदोलन करणारा, लोकांसाठी झटणारा उमेदवार वंचित बहुजन आघाडीने दिलेला आहे. तमाम माढा लोकसभा मतदारसंघातल्या मतदार बंधू भगिनींना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मी स्वतः शिट्टी हे चिन्ह आहे, शिट्टी समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा अशा प्रकारची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो.
आपल्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर साहेब माढ्यामध्ये येणार आहेत.
नक्कीच या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या सभा या ठिकाणी होणार आहेत. मग सातारा जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकर साहेबांची सभा होणार आहे.